इसके लिए हस्बैंड लोग को साथ में नहीं लाना चाहिए.
है ना, ये तो पैसा सब उड़ा के देंगे.
जाता ही नहीं.
जाने की जरूरत है ना आपको, सब घर पे ऐसा ही जाएगा. तुमको समझ में आता है क्या नहीं ओ बेटवा?
कितना हुआ?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, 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 आज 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 या. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आपण बाबूची थोडी रिटर्न गिफ्टची तयारी करायला, शॉपिंग करायला. ही आहे क्रॉपीजची गल्ली. कपडा, लहान मुलांचे कपडे वगैरे सगळं मिळतं इकडे. बघतोय आम्ही रिटर्न गिफ्ट. हे इथे वरती वाटतं.
अरे.
अशी लहान मुलांचे खेळणी वगैरे मिळतात आणि इथे लहान मुलांचे कपडे मिळतात होलसेलर. ते आलं की इथे सफासा सफा सेंटर, सॉरी, सफा सेंटर असं आहे.
सफा सेंटर.
हे होलसेल रेट आहे, मिळतील रिटर्न गिफ्टसाठी वगैरे. पुन्हा अशी व्हरायटी आहेत वेगवेगळे लहान मुलांचे कपडे. ज्वेलरी पाहिजे तर ज्वेलरी पण आहे. वॉचला घ्यायचे तर वरती एकदम लिफ्ट आहे की चालत आहे? दमली इथेच सेकंड फ्लोअर पर्यंत. थर्ड फ्लोअर आले. बघा इथे काय आहे. इथे लहान मुलांचे आहेत ना.
बॉटल चाहिए आपको?
हाँ, मतलब अगर मैं एक गुडीज का बैग इसकी छोटा एक डालूंगी तो एक ये टिफिन बॉक्स, मतलब ये बैग तो मेरे को चाहिए, बट इसमें अगर हम लोग टिफिन या फिर
चांगली अशी व्हरायटी आहे तिथे.
हम लोग को ऐसे चॉकलेट वाला बॉक्स भी मिलेगा.
हे बघा.
ये भी है ना.
तर आम्ही हे फायनल केलंय, बॅग आणि एक बॉटल. ही बघा बॉटल. सुंदर असं आपल्याला रेट मिळालेला आहे. तुम्हाला यायचं असेल तर इथे येऊ शकता डायरेक्ट.
ये क्या है? ये कौन सा?
शॉपिंग झालेलं आहे आता मी अजून शॉपिंग बघते काय काय घ्यायचं काय काय नाही. हे आहे शॉप.
हॅलो.
खूप व्हरायटी मिळते लहान मुलांना रिटर्न गिफ्टसाठी.
लास्ट वाले ऑप्शनल आहे की ते पण घेऊन तो मी
बॅगेची पण खरेदी झाली. होलसेल मार्केट एकदम
आले बघा तुम्हाला.
नुसती खरेदी चालू आहे, खरेदी.
आले असतील बघा, केले मी.
व्हरायटी मिळतील एकदम चांगल्या चांगल्या.
ओ भाई ना टाइम.
तर आपली शॉपिंग झालेली आहे पूर्ण एकदम. पिशवी आहे बघा, एक एक पिशवी इथे भरली, एक पिशवी इथे आहे, अजून बाकी आहे बोलते शॉपिंग. चला तर अजून व्हरायटी आहेत आपल्याकडे शॉपसाठी. मस्त असं स्वस्त आणि 35 रुपीजला पेन्सिल शॉपनर.
अच्छे से बना सकते हो आप.
नहीं नहीं नहीं,
डालना ही है तो
<clears throat> डालता हो ना हम लोग.
इसके लिए बोरिंग का बना लो.
खूप सुंदर असं व्हरायटी मिळते तुम्हाला लहान मुलांसाठी गिफ्टसाठी. <clears throat> इथे बॉटल वगैरे सगळे मिळतील स्वस्तामध्ये, एकदम होलसेल रेटमध्ये. <clears throat> इकडे आले की सगळे होम किचन, सगळे घरचे सामान मिळतील फर्स्ट फ्लोअरला. खूप सुंदर असं आम्हाला स्वस्तात मिळालेलं सगळं सामान,
स्वस्तात स्वस्तात.
स्वस्त म्हणजे एकदम स्वस्त. तुम्ही आला तर होलसेलसाठी तर इथे नक्की या. चला तर बघा अजून काय घ्यायचं आहे व्हरायटी. सांगितलं सांगितलं, पहिला तेच सांगितलं.
बिल्डिंगचं नाव.
सफा सेंटरला या तुम्ही, खूप स्वस्त शॉप आहे. आला की ब्युटी सेंटरसाठी पण आहे, तुम्हाला लिपस्टिक वगैरे काय हवे असतील, लायनर वगैरे तर इथे मिळेल तुम्हाला सगळंच. हे बघा, आता लिपस्टिक घेते बायको. झाले सगळी शॉपिंग झाली ना? झाली का? होय.
अरे 2 मिनिटं थांब ना यार, नाही जरा थांब जरा, बघ मी बघते अजून.
हो नाही बोल काहीतरी. किती पण घ्या, पण कमीच आहे, है ना?
और ये नेल पेंट्स का क्या रेंज है?
बघा चालू आलं, चालू आलं पण.
हाँ, इसके लिए हस्बैंड लोग को साथ में नहीं लाना चाहिए शॉपिंग करने के टाइम.
है ना, मैं तो पैसा सब उड़ा के देंगे. जाने की जरूरत है ना आपको, सब घर पे ऐसा ही जाएगा. तुला काय करून थोडं बघ, इथे बघ, इथे बघ दोन खरेदी झाले फायनली. डन. घ्या तुमचं सामान. चला दोन दोन पिशव्या झाल्या तरी सुद्धा अजून सामान घ्यायचं.
चलिए.
साफा मार्केट आहे बघा, इथे आहे साफा मार्केट. इथे आलं की डायरेक्ट ब्युटी सेंटरच्या लाईनीत सरळ आलं की इथे बाजूला साफा सेंटर आहे. खूप असं होलसेल असं मार्केट आहे लहान मुलांसाठी गिफ्टसाठी वगैरे. तर आता आपण चाललोय थोडे चॉकलेट खरेदी करायला, जे की आहे आता समोरच अपोजिट साईडला आहे बघा. इथून ब्युटी सेंटरच्या समोर आलं की इथे डायरेक्ट गल्ली आहे, इथे प्रॉफिट मार्केट. तर तुम्हाला डायरेक्ट इथे डेअरी मिल्क वगैरे काही घ्यायचं असेल, चॉकलेट वगैरे एकदम स्वस्त असं आहे.
तर असं समोर आलंय, समोरून आलं की डायरेक्ट इथे आतमध्ये मार्केट आहे. चॉकलेट वगैरे हवे असेल तर तुम्हाला डायरेक्ट होलसेल रेटमध्ये काही असेल, पिझ्झा पिझ्झाचं सगळं सामान होलसेल रेटमध्ये मिळते इकडे. हे बघा, असे तुम्हाला बाहेर चॉकलेट व्हरायटी मिळणार तुम्हाला. तुम्ही इथे आताला जे होलसेल सगळे हे बघा, होलसेल रेटमध्ये चॉकलेट वगैरे आहे. दुकान बघा इथे अमेरी चॉकलेट झाले खरेदी, 3 पिशव्या झाले. पण आता बाईकवरनं कसं न्यायचं काय माहित.
टॅक्सीने जायचं.
पागल है तुमको समझ में आता है क्या नहीं? ओ बेटवा 1230.
कितना हुआ?
माहितीये का पाव म्हणजे किती माहिती आहे का? किती किती बोल, नाही माहित.
250.
चल, काय माहित नाही काय नाही, नुसतं घेते खरेदी करते फक्त. रॉयल गोल्ड ड्राय फ्रुट्स आपलीच माणसं आहेत, या नक्की इकडे. तर अशा तऱ्हेने आमची शॉपिंग झालेली आहे. बॅगा पण खूप झाल्या बघा, बॅगा खूप झाले. चला तर आता डायरेक्ट घरी बघूया कसं सामान येणार आहे बघूया. मला ब्लॉग करता येत नाही कारण की बॅटरी झालाय, चार्जिंगला लावलाय फोन. तर चला तर आता डायरेक्ट घरी निघूया.
मामा मामा
Happy birthday dear Avi, day to you,
happy birthday happy birthday to
you. अरे काय करते, थांब एक एक तर काप पहिला.
Avi,
Happy birthday to you.
May God,
त्याचं लक्ष बघ कुठे आहे.
bless you.
May God bless you. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, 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 हात हात हात. या. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस दुसरा. काल काय शूट करताना आलं कारण की मोबाईल स्विच ऑफ झालेला. अजून खरेदी बाकी आहे. आता आपण चाललोय मस्जिदला, थोडे बॅग वगैरे घ्यायचे आहेत बाबूच्या गिफ्टसाठी. चला तर.
आता आपण आलोय मस्जिद स्टेशनच्या बाहेर. तिथे खूप अशी व्हरायटी मिळते आपल्याला. बाहेर पडलं की लगेच स्टेशनरी वगैरे सगळं इकडे की सगळे दुकानं मिळतील. तर इथे स्टेशनच्या इथून आलं की ही गल्ली राईट मारायची लगेच, इथून पूर्ण दुकानं मिळतात तुम्हाला. जे तांदूळ वगैरे काही हवं असेल इथे स्वस्त मिळते एकदम सगळं मस्जिदला. आपल्याला बघा ग्लास वगैरे तर घ्यायच्या, प्लेट्स घ्यायच्या, कितीला पडतायत बघूया. मस्जिदला आलं की ते दुकान आहे, ते स्वस्तमध्ये आपल्याला सगळे व्हरायटी मिळतात. प्लेट्स वगैरे, ग्लास, परत खाचवाले प्लेट आहे बघा, मक्केवाले प्लेट एकदम स्वस्त रिजनेबल रेटमध्ये मिळतात इथे. इकडे आले की हे काका भेटतील तुम्हाला, तुम्हाला दाखवतो शॉप नंबर. तर अशा तऱ्हेने आपण बॅग वगैरे सगळे घेतलेले आहेत, एकदम स्वस्तमध्ये झालेलं आहे आपलं सगळं. आता बघूया थोडा हॅट पण घ्यायचे आहेत बर्थडेसाठी, लहान मुलांसाठी काय भेटतं बघूया. आपली खरेदी झालेली आहे, आता आपण चाललोय घरी. थोडं गिफ्ट पॅक पण करायचे आहेत. बघू किती आज लय घाई घाई आहे. फायनली आज बर्थडे आहे बारक्याचा, बघूया कसा होतोय बर्थडे एकदम. चला तर तुमच्या कोणा बारक्याचा बर्थडे असेल काही असेल तर तुम्ही जरूर खरेदी करायला या. खूप स्वस्त आणि स्वस्तात आपलं काम पण होतं. मस्जिदला, CSTला काही असेल एकदम स्वस्तमध्ये काम होतं. रिटर्न गिफ्ट वगैरे बोलकीला एकदम मस्त होतं इथे. तर नक्की एकदा व्हिजिट करा, तुम्हाला मग कळेल किती फरक पडतो प्राईजमध्ये वगैरे. तर आता आपण आलोय बाबुलनाथला, बाबूला देवदर्शन थोडं करायला. तर बघूया इथून डायरेक्ट शिवाजी पार्कला जाणार आहे आम्ही गणपती मंदिरमध्ये. बाबुलनाथ इथून पूर्ण सरळ चालत जायचं, त्याच्या आधी गणपती मंदिर आहे इथे. काय खरेदी करायची असेल तर घेऊ शकता तुम्ही इथे, काय खरेदी करायची असेल तर. पूर्ण असं लिफ्ट पण आहे इथे, 1-2 रुपये मध्ये काहीतरी लिफ्ट आहे. पण आम्ही चालत जाणार आहे इथून. चला पूर्ण अशा पायऱ्या चढून आपल्याला जायचं एकदम वरती. बाबा असे बसलेले असतात इथे. मंदिराचं बांधकाम चालू आहे वाटतं.
दमली मम्मा, दमली दमली मम्मा, दमली. तिथे गाड्या ना. हे मंदिर, आपण पोहोचलो मंदिराजवळ. ओम नमः शिवाय. ते काम चालू आहे, नवीन चालू आहे बांधकाम. पुरातन मध्ये बघा, पूर्ण कोरी काम केलंय मंदिराला, पिलरला बघू शकता, एकदम मस्त असं पिलर काम केलंय मंदिराच्या बाजूला. ए बाबू, बाबू समोर बघ. तर आम्ही बाबूच्या नावाने अभिषेक घातलाय. मस्त की गर्दी नाही, काय नाही आहे, चांगलं दर्शन पण झालं आपलं. चला तर आता दादरला जायचं, लेट होते भरपूर. नमो नमो हर हर महादेव. तर आता आपण चाललोय दादरला, खूप लेट होते. मेकअपवाली येणार आहे 4 वाजता. चला तर हे बघा, इथे पण मंदिर मस्त आहे. तर इथून आता आपण दादरला निघणार आहे गणपती मंदिरसाठी. तर बघा किती वेळ जाते, कारण की मेकअपवाली पण येणार आहे 4 वाजता आणि आम्हाला हॉलला 5, 6, 6:30 तरी पोहोचायचं आहे 6 वाजता.
जाऊन दे अवीरसाठी. तर कसे आहात सगळे? मजेत? आपण सगळे इकडे कशाला आलो? जेवायला कोण बोलला? अवीरसाठी थोडे आपण अवीरच्या बर्थडे निमित्त आपण थोडे गेम्स ठेवले आहेत, तर त्याला आपण सुरुवात करूया.
बर्थडे चालू झालेला आहे.
स्टेजवर यायचं आहे.
हे बघा शिवन्या, शिवन्या हाय.
जेवढी पण लहान मुलं आहेत सगळ्यांनी स्टेजवर यायचं आहे. 1 2 3 स्टार्ट.
ए बॉल, ए ए निदान पकडला.
बस बस बस, 3 स्टार्ट.
धनाजीचा कार्यकर्ता.
धनाजी कार्यकर्ता चीफ वगैरे.
अर्धवट अर्धवटचा
1 2 3 स्टार्ट.
पकड पकड बॉल. कळला नाही, कळला नाही त्याला.
ठीक आहे, याच्यात पण आपण टॉप 3 विनर ठेवलेले आहे. गेम स्टार्ट करूया आपण. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. Head, shoulder, knee, toe. Head, shoulder, knee, toe. Head, shoulder.
Shoulder तो मग सगळं कळतो.
ठीक आहे, आता मी एक वस्तू सांगणार, ती घेऊन यायची आहे. आणि वस्तू कशी घेऊन यायची? फट पट फटाफट. असं लक्ष देण्यात बघ सगळे. मला पाहिजे आहे एक लिपस्टिक. लिपस्टिक, लिपस्टिक. खुर्ची घेऊन नाही जायचं आहे.
दादा, दीदीच्या बॅगेत, दीदीच्या बॅगेत.
लिपस्टिक, लिपस्टिक.
दीदी, तुझ्या बॅगेत पण नाही.
एवढे लेडीज आहेत, लिपस्टिक नाही का कोणाकडे? दोन जण बाकी आहेत. शोधा लिपस्टिक, शोधा. ठीक आहे, ज्यांचे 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 लिपस्टिक आहे परत देऊन टाका. एक जण आउट झालाय. घड्याळ स्वतःच्या हातातलं नाही, स्वतःच्या हातातलं नाही. Watch, watch. Next, next मला किडनॅपिंग, किडनॅपिंग. 500ची नोट.
1000 रुपये भेटले.
मला नेक्स्ट मला पाहिजे आहे कॅमेरामॅन. विकी, विकी दादासाठी जोरदार.
AVIR, AVIR.
पहिला आपण स्वप्नील दादा आणि निकू दादा घेऊया. समोरासमोर उभे राहा.
स्वप्नील जिजू, हो जिजू, या ना. साईडला, साईडला.
इकडे कपचा टॉवर बनवायचा आहे. टॉवर पिरामिड आहे. पिरामिडचा सिक्वेन्स आहे का? 4, 3, 2. बलून खाली पडला तर आउट. काय? एक तो बॅलन्स करणार, एक तो बॅलन्स करणार.
आपलं आपलं काहीतरी स्वतः करा.
दोघांनी मिळून ना. ठीक आहे. डिफिकल्टी लेवल वाढवूया. 5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. टायमर बेस्ड गेम आहे. टायमर बेस्ड गेम आहे. स्टार्ट. दोन हात वापरायचे नाही. वरती वरती वरती. पकडलाय, पकडलाय. पकडायचं नाही.
अरे बाबला तू. हे पकडला बघ, हे बघ.
हे पकडलंय.
हे
चाललाय गेम. 5, 4. तुम्ही पण लावायचं आहे. तुम्ही काय बघताय तिकडे? वरती वरती, बलून वरती वरती वरती, बलून वरती. 3, स्टार्ट. बलून खाली पडला तर आउट.
ये सरळ सरळ सरळ.
झालं झालं. Done done done. Balloon हातात पकडायचा नाही.
मध्ये येऊ नका.
स्टार्ट. एक हात, एक हात. ग्लास तर येऊ.
ग्लास घरी नाही न्यायचे.
ग्लास सगळे पडलेले आहेत. मनोरमा. अच्छा, आर्मी आणि पोलीस आहे. 5, 5, 4, 3, 2, 1.
लाव चल.
जोरदार टाळून जाऊ दे.
मला भेटला.
उत्तर द्यायचं आहे, कॅडबरी भेटणार. 25 रुपयाची कॅडबरी आहे प्लस जीएसटी, मोजून घ्या.
साईडला
ठीक आहे, उत्तर माहिती आहे. हात वरती करा.
AVIR.
Amar Akbar Anthony, Janjeer, Baghban,
बॉ.
ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस एका व्यक्तीची नाव.
आवीर.
आउट. प्यार शब्द आहे, प्यार. पाच गाण्यांची नावं ज्यात प्यार शब्द आहे, प्यार.
ओके. आवीर. आवीर. माझी बायको बोलेल. एक मिनिट, एक मिनिट. माझी बायको बोलेल. दिलवरून ना पाच गाणी बोल. एक मिनिट हा, बोलेल. गाणं पूर्ण बोलायचं.
नाही रे बाबा, बोलूया. दिल दिवाना.
अजून तोपर्यंत तुम्ही कोणाला झाला असेल सांगू शकता.
हे गाण्याची
ओके.
तुम्हाला एक मासे. नाही, नाही, दिल, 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 दिल.
जोरदार.
चॉकलेट पाहिजे तुला, chocolate घेऊन ये.
Let's celebrate लक्ष स्टेजवर, सगळ्यांचं लक्ष स्टेजवर. आपण केक कटिंग सेरेमनीकडे जात आहोत. सगळ्यांचं लक्ष स्टेजवर.
फॅमिलीने एकटाच आहे, कोणी येत नाही लवकर.
3
कोणी येत नाही. ए निकिता, इथे उभी राहा. ए निकिता, इथे उभी राहा. अरे इथे उभी राहा ना फक्त.
2 3 start. Happy birthday.
आवे. आवे.
इकडे. इकडे. क्लास काय कसं स्माईल.
त्याला खोलायची घाई लागली.
समोर त्याला घासून घासून काय काय अजून कुठं आपण कुठे कमी पडतोय कसल्या गोष्टीला ते बघायचं. इकडे समोर. येस येस, समोर. इकडे एक जण आहे, इकडे इकडे. स्माइल. कॉन्ट्रॅक्ट तिकडे. येस, समोर स्माइल. आता हे तिघ जण उभे आहेत, तर असा एक पण मारायचा फोटो व्हर्टिकली. समोर ये.
मस्त केक वाटप चालू आहे यांचा.
एवढंच बाकी.